नमस्कार मित्रांनो, खानदेश टी व्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे तेरा एप्रिल, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा खिल्लार बैल बाजार दाखवतोय. तर माझा पाठीमागे मित्रांनो अन्वर शेठ यांचा लाईव्ह सौदा चालू आहे. तर व्हिडिओ पुरा बघा, व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
झाड होतं.
चला आओ भाई, इधर आओ. पस्तीस हजाराला मागताय.
पस्तीसला मागताय का शेठ?
हे लांबून आलेले एमपी हून.
लांबून आले, एम पीहून आले का?
हा, एमपी हून आलेले.
अरे ऐसे बना रहे तुम क्या वीडियो बोलना देना है तो बोलो.
अरे वा,
बोला बोलो, कितने रुपए का लेते सेठ?
हाँ, ऐसे थोड़े बोल दे अपन पैंतीस हजार पे देंगे.
कितने रुपए का लेते? दो कम पचास का नहीं, भला पैंतालीस का. अरे नोट रख दो ना, हम गिरेक को देवता मान के नोट वापस देते, हमारा वैसा नहीं.
नहीं, अपन ऐसे बात नहीं, अपन ज्यादा ये नहीं.
अरे मेरा ऐसा है, यहाँ जो तुमने या- दो मिनट सुनो, यहाँ जो मांगे जब ही देता, यहाँ से जाने के बाद में तुम दस हजार ज्यादा लगते मेरे पास, ऐसा हिसाब है मेरा.
छत्तीस हजार रुपये देंगे देंगे दे तो
हाँ, अपना काम ऐसा है, जो गिरेक मेरे नाम पर आया ना उसको वापस नहीं. भला कितने रुपए का लेते?
छत्तीस हजार
छत्तीस हजाराला मागताय.
छत्तीस हजारला
छत्तीसला मागू राहिले.
हा, मी फायनल त्यांना पंचेचाळीस सांगितले.
पंचेचाळीस सांगितले.
हा,
एकड़ा देंगे
त्याला क्या बोलते फायनल?
फाइनल बोल दिए.
कितने रुपए का लेंगे?
तुम बोला ना, हम बोल दिए हमारे
तुम ही बोलो. तुम्हारा कौन है मेन माला का मैनेजर?
हम ही आए.
बुला लो ना.
वही मैनेजर मुकेश,
हाँ,
मुकेश मैनेजर है.
वही है क्या?
हाँ, लेने में पक्का.
कि तुम बोलो ना, क्या बोल रहे थे, कितने का देना ऐसा?
क्या बोले तुमने?
मैंने डायरेक्ट पंचालीस बोल रहा, वो छत्तीस और सदतीस बोल रहे.
क्या बोला रोडे?
हाँ बोलो.
चालीस हजार रुपये
ऐसा दादा, चाळीस हजाराला मागणी झालेली आहे या वासराची, चाळीस हजाराला मागणी झालेली आहे.
नहीं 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 नाही, आपण
त्यांचा व्यवहार चालू आहे, तुम्हाला जोडी देऊन टाकू. थांबा दोन मिनिटं. आणि याच्या जोडीचा बी इकडं चाळीस हजाराला मागणी सांगितले, फक्त पंचेचाळीस सांगितलेले.
चाळीस हजारला मागू राहिले, पंचेचाळीस सांगितलेले.
जोडते जर ठेवता का तुम्ही? त्याचा आहे आणा इकडे रे.
छत्तीस हजार
ए त्याला आण ना इकडं. हा चालू आहे का? हा, चालू ना. कपाले. चला चला तिकडे घ्या, घ्या जोडच्या जोड देऊन टाकू तुम्हाला. हो ते दोघं. ए पैसे जोड बाहेर, बाहेर पैसे घे दोघं. घे बाहेर घे वासर, वासर बाहेर घे, बाहेर घे वासर. जोड टाक त्यांची जो- एकची गाडी घेते. चला महाराजला देऊन टाकू. चला या बाहेर घ्या वासर, तिकडे घे.
कितने का लेगा भाई? बोला यहाँ से जाने के बाद दस हजार ज्यादा लगेगी तुझे, बोला ना मैंने. बोला मेरी जबान गई ले रहा क्या? आप आप पैतालीस
बोला ना. कितने का मांगा रहे?
चाळीस चाळीस हजाराला मागताय. चाळीस हजाराला मिळेल का? अरे घ्यायला का साठ हजारची विक्री देते. हा कुठं भेटणार चाळीस ला? कोणत्या मुलूक मध्ये भेटणार आहे चाळीस हजाराला? वासरू आहे ना. आप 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 काही पण मागू नका, काही पण मागू नका, फक्त व्यवस्थित मागा. दादा महाराज द्या तुमची नोट द्या. बोला काय म्हणता, बदला करता का रोखी नाही करता?
अप अप
इसका नाही, इसका सांगू. बरं एकसष्ट हजार द्या बरोबर तुमच्या जोडीवर.
तर मित्रांनो आता या जोडीचा सौदा चालू आहे.
गॅरंटी.
पंधरा
महाराज ताल बदला, ताल बदलल्याशिवाय होणार नाही.
बोला बोला.
फक्त क्वालिटी पा.
गोरे एवढे तीनशे आपले.
अरे हाय सर्व खरे महाराज,
नावच होणार आहे फार.
माझ्या नावावर आल्यावर वापस दे.
पंढरपुरात लोक बघणार आहे त्यांना. पंढरपुरात लोक बघणार आहे, तुमचंच नाव होणार आहे.
पैठण पंढरपुरा पंढरपूर साठी चाललेले वासर हे पालखीला चाललेले.
हा हा पालखीला चालू.
महाराज दोन मिनिटं ऐकून घ्या. यांची किंमत एक लाख अकरा हजार अशी आहे. पण मी काय म्हणतो, तुम्ही आले ना पैशाची किंमत नाही, फक्त ठेप्यावर बोला. तुम्ही लाईनचे माणसं आहे, ठेप्यावर बोला, वापस नाही. काही पण नका मागू, काही पण मागू नका. देणार का तुमचे राहू द्या, हे घेता रोखीने
एक चार सांभाळायचं हे आत राहायची घरात, ते काय बाहेर निघायचे या वारी त्या वारीलाच बाहेर निघणार आहे.
ते विकून टाकू ना आपण.
आळंदीला आणि पंढरपूरला आणि शेषला.
बरं बोला बरं महाराज, जाऊ द्या, बदलाच करायची इच्छा आहे तुमची.
वीस हजार
नाही, ते तर येत येत बोलले,
स्टँडची गरज आहे, स्टँड घ्यावं लागेल.
हम्म हात बघायला
कमी मागणारच घेतो.
जायला बी आणि ती तुमचं नावच होणार आहे. आणि ह्या बैलामुळं अर्धा पैठण तालुका चाळीसगावला आला पाहिजे. पहिले पैठण तालुका चाळीसगावला.
महाराज म्हणता पैठण तालुका अर्धा तुमच्याकडे येणार आहे.
अरे वा,
नमस्कार दादा,
आता मला दहा फोन आले आतापर्यंत कमीत कमी.
दहा फोन आलेले त्यांना माझ्याविषयी, आणि माझ्या नावावर आल्यावर गिऱ्हाईकाला वापस नाही.
हा वापस नाही.
बरोबर.
महाराज दोन मिनिटं ऐकून घ्या.
एकदाच वर आहे फक्त तुमचंच नाव आहे तिथे, काय अडचण
मी काय म्हणतो, व्यवहारच झाला पाहिजे आणि तुम्ही जसा कार्यक्रम करता तिथं कार्यक्रम एखाद्या वेळेस चाळीसगावला कार्यक्रम झाला पाहिजे तुमचा.
परिसरात येतो ना तुमच्या आखाडवाड्याला त्याला इकडं आलो.
हा मग तेच म्हणतो मी. बोला बरं व्यवस्थित. तो दिला बघा पस्तीस ला. आज सोडा पलवान.
पंचवीस हजार
हळूहळू महाराज सकाळपासून आलेले, वीस हजारचे पंचवीस हजारवर आलेले.
हो हो वीसचे पंचवीस झाले.
आपण व्यवहार करणार आहे, व्यवहार तोडणार नाही.
बरं, बरोबर.
मी त्यांना फायनल पासष्ट हजार सांगितले, पासष्ट मला कोणी देत नाही.
पाच, बरोबर.
ते सांगायचे महाराज आवाजच झाला पाहिजे. बरं शुभ आकडा एकावन्न हजार देता का?
नाही.
आपल्यात कोणी नाही बोलणारा.
शेठ हे जायला भाडं आहे आम्हाला परत. आणि गोरे बी ह्याच क्वालिटीची तिकडून आणलेले शंकेश्वरून. एकदा थाप हाना तुम्ही.
पा गोरे पा, क्वालिटी पा, एक साईडला उभा राहा.
हा हाना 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 तुम्ही.
पा वासर, ए दावे घे, हातात दाव घे जरा, इकडचं दाव तुझ्या हातात घे. वासर सरळ उभे करा फक्त. ए पुढे घे तिकडं.
पहा मित्रांनो, वासर बघा, एकच नंबर वासर आहे.
म्हटलाय तुमचे वास, तुमचे बी काही दोन मिनिटं. तुमचे वासरे तुमचे पंचवीस म्हणता, एकावन्न म्हणता. काय होतं दोन मिनिटं पा, व्यवहारच करू आपण दोन मिनिटं.
शेठ हाना थाप, हाना थाप, हाना हाना हाना, भाडं आहे मला लय.
सारखा बरं थाप आणणार काही फरक नाही.
आणि गोरे शंकेश्वरून आणलेले ते बी मी असे तुमच्यानीच बघून आणले तळा खोराला बी, असं काही नाही.
बरं मी काय म्हणतो, मी एक्कावन्न मला कोणी देत नाही, तुम्हाला पंचवीस वर तीस वर होत नाही.
काहीच म्हणू नका आता शेठ, जायला लांब आहे, आमचा विचार करा.
आपल्या यावर काही दलाल नाहीये.
आणि पालखीला चालले लोक शेतीला नेऊन आणते तुमचे बैल.
अरे पालखीला चाललं देणार म्हणजे देणार.
हे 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 तुम्हाला कवा बघायला भेटते आणि युट्यूबला रोज तुम्हाला नेहमी बघायला भेटते. आळंदी पंढरी शिवाय यांना काही काम नाही, शेतीत नाही, कुठत नाही, काहीच नाही. हे नुसते मठात बसून राहणार आहे.
मी काय म्हणतो, मठात बसून जाणार आहे ना आणि पालखीसाठी जाणार आहे ना, मी देणार, फक्त टेप्यावर बोला.
हा ना ताप, हा हा ना हा ना हा ना ताप, हा ना.
एकसष्टचे तुम्हाला मी एक्कावन्न सांगितले.
लय जड होते शेत. गोरे आपले लहान नाहीत ना.
बरं काय म्हणणं काय तुमचं कळू द्या मला.
बोललो ना मी आता, भा भाडं आहे आम्हाला
व्यवहार मोडत नाही मी, भाडं प्रत्येकाला आहे महाराज.
देऊन पाय एकदा. अर्धा तालुका आला पाहिजे, अजून चाळीसगावला पैठण तालुक्याला पाहिला माणूस मी इथे येणार.
तुमचं सर्व खरं आहे आणि मी बी खऱ्याच्या सत्याच्या माग आहे.
कारण हेच बैल माझ्या घरी बघायला जवळचे परिसरातले लोक येतात बघायला. रथाचे बैल कसे आहेत नेमके तुम्हाला मी
हा
बैल जरा दिसू द्या ना, एक सारखे बैल घडणार आहे, बैल धरता येत नाही तुम्हाला, एक सारखे दूर धरा ना बैल रे.
फोटो दाखवले.
चल इकडे धर दाव, बस इकडे धर, वरती धर ताणून, दाव धर तू, दाव दाव धर.
लोक जरा दिसायला.
हा
कितीला मागता शेठ?
त्यांचे बैल देऊन महाराजांची इच्छा आहे तीस हजाराची आणि माझी एक्कावन्न हजाराची.
तीस हजाराची एकावन्न हजार.
म्हणजे आता व्यवहार करणार आहे आपण, व्यवहार तोडणार नाही. पैठणहून महाराज आपल्या नावावर आलेले, मग महाराज महाराजला दिलेच पाहिजे, बरोबर?
बरोबर आहे.
हेच हे बघा पब्लिक बघायला.
हा ना ना अरे बापरे, एकदम लई पब्लिक आहे, लई
आळंदी पंढरपूरला फक्त एकटा जातो, आम्हाला कळतंय, पण भाडं जवळ नाही ना जायला. जाऊन द्या, हे बैल तुमचे कुणी घेईन, इतके बैल केले आतापर्यंत, पण रथाला बैल एवढेच जाणार तुमचे. आताच चालेल, आता सगळे ट्रॅक्टर लावते, बैल लावत नाही कुणी सध्या.
रथाला बैल द्यायचे. बरं मी काय म्हणतो, दोन मिनिटं जाऊ द्या, मी एक्कावन्न सांगितले,
तुम्ही सांगायला काय साठ सांगितले मला काही वाटत नाही शेठ.
नाही नाही सत्तर सांगितले, ते जाऊ द्या. बरं नेमकं बोला बरं महाराज.
आम्ही फक्त बैल बघून इथं बसलो, आता निघणार होतो.
काय बोललो महाराज?
शेवट मी पंचवीस हजार म्हणलं आमच्या बरोबर, आमचे असेच आहे.
नाही पंचवीस आणि तीस वर होत नाही
शेठ, सगळं जाऊ द्या, चांगल्या कामाला पस्तीस हजार रुपये घ्या आणि ताप मारा तुम्ही.
नाही नाही बरोबर, नाही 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 काय होतं लांब आहे भाडं आहे मला, मालक भाडं
महाराज. कोणी
हा, देवाच्या
जवळ आहे.
ते पन्नास मला कोणी देत, घ्या ना हातावर, हात घ्या
कामाला चाललो शेठ, द्या तुम्ही.
नको शेठ, नको शेठ, नाही
तुम्ही.
पस्तीस त्याच्यात ते
नाही नाही शेठ लांब
दोन मिनिटं ऐका तुम्ही.
रथाला चाललं चाळीस आणि साठ नका सांगा तुम्ही,
आता हे तिसरी लाईन आहे तुमची,
लांब होतं
द्या तुम्ही.
तिसरी लाईन आहे.
मी आता उठलो का डायरेक्ट पैठण जाणार होतो, मी कोणाची बैल बघणार होतो.
नाही तो टाका गाडीत नाही या तुम्ही.
मी फक्त तुमच्या नावावर रात्री फोन करून इथं आलोय. राहू दे तेवढ्याला, राहू दे.
सर्वांचं म्हणणं आहे माझे पन्नास जाऊ द्या, त्यांचे पंचवीस जाऊ द्या, पस्तीस वर व्यवहार करा.
वासरा घ्या पुढे घ्या, वासरा पुढे
बरोबर.
नाही लांब आहे जायला आम्हाला.
घ्या, जाऊ द्या महाराज, बैल नाही का?
वासरं मोठालीत माझे, शंकेश्वर आणलेले गोरे आहेत.
बरं असं करा मग, रोखीने घेता का तुमची इकडून टाकता का?
आणि दिंडीसाठी जाय- मग चार बैल तिथं कवा ऐकते नंतर तुम्हाला कसं थांबून जमन? हे असं आपलं सुट सुट सरळ होई नाही.
हे चांगलं होऊ राहिलं.
बरं मठात बैलाला इकडं चारा घेऊन घाला, मग चार बैल सांभाळणं सोपं नाही ना. हे घोडा आहे, बैल देवाच्या
शेठ देवाच्या कामाला चाललं द्या.
असं का?
चालले.
बरं दिले पस्तीस तर पस्तीस
नाही हो, नाही.
दिले पन्नास वर होत नाही महाराज, तुम्ही माझ्या नावावर गेले म्हणून आहे. नाव सांगा. घ्या घ्या घ्या. त्यांच्या बैला घेतले, त्यांच्या बैला घेऊन पस्तीस हजार वरून घेतलेले महाराज आपल्या नावावर आले.
बरं,
मागणी झालेली आहे चाळीस बेचाळीस हजाराला मागणी झालेली आहे.
चाळीस बेचाळीसला माग मागणी झालेली आहे.
दादा हमने भी लाए तो चुरा के नहीं लाए. मैं बोला था यहाँ से गए तो दस हजार ज्यादा लूंगा, बोला था ना तुझे.
तो तुम्हारे पास है,
हाँ
ओ सेठ, जाईल नहीं यहाँ से.
नॉट तो तुम्हारे पास है ना?
यही है बछड़े बाजू.
हाँ? भैया तुम्हारे पास है ना?
चाळीस बेचाळीस ला मागताय दादा, पंचावन्न हजार सांगितलेले.
चाळीस बेचाळीसला मागताय. बरं,
बोला कितने रुपए का टिंगल करी तो होने का नहीं, टिंगल करी ऐसा बच्चा नहीं मिलता.
करू राहिला आता.
जान दे बच्चा. बरं घ्यायचा का तुम्हाला या बैठकीमध्ये?
टोका जाऊ
नाही रे यार, बाकी का खरेदी. बरं अठ्ठेचाळीस हे खलील
पंचेचाळीस ला करा. नाही
पंचेचाळीस ला करायचा असा काय
क्या है बोल दिया
यांना सिर्फ एक मान रखने.
मागे का नहीं लिए तो फिर बोलना.
क्या क्या
काय के
हाँ मैं ताप मारने को बाद में याद
काय का होते?
बता बता
नहीं रे नहीं रे बोलू मत, रावणा मत करू खलील.
काय करणार?
कोई दे आपने
अरे हाथ देखो
नहीं तो
इकतालीस हजार
यार, वो सेठ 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 पचास बोल रहे,
क्या बोल रहे हैं? अरे क्या बोल रहे? अरे तू रख रे भाई तेरा बछड़ा नहीं लगा तो नहीं.
दो मिनट तू नोट दे यार, पेड़ा बोल के खा रहा नहीं, छोड़ू मत.
दो मिनट पचास बोल रहे तो पंचेचालीस का करो यार, पंचेचालीस का यार छोड़ो.
नहीं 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 देवाले
नहीं नहीं
एकावन्न हजार फक्त पंचेचाळीस हजाराला दिलेला आहे.
नहीं नहीं नहीं, इक्यावन हजार
नहीं, ऐसा थोड़े होता है
पंच एकावन्नची थाप आहे.
ऐसा थोड़ी आता है.
तुम चालीस.
तुम्हारे तुम्हारे.